नमस्कार मित्रांनो, ज्वारीचा कडबा काढायचा वरळीचा, वरले पत्रे काढायचे कडवेवरले, कडबा काढून घ्यायचा, कुटी करायचा. लाईट गेली आता, काय केलाय काढतो कडबा.
आता ती आमचा बाबा पुन्हा काढी जाईल
माती केली उंदराने समजी.
मग त्या उंदराने तर काय करावं? मला तर आता सकाळी की दुसरी कुणत दुसरी कुणत काय त्या गोष्टीला तर करू काय चला खाली. असल्या मुरमात काढायचं.
काय समजी मातीच केली उंदरानं, समजी मातीच केली कडबं.
हा, कडब्याच्या त्या कुठं लुगडं उघडा असला की त्याला.
कडबा काढायचा, पत्रा ते झाकून घेतला वरळीवर. एक साईडनं तार बांधली, एक साईड काल्याला कडबे खाली तार गेली. नेऊन टाकायचं शेडमध्ये कडबा. कुटी करायची लाईट आली की, लाईट आली नाही, जातो घेऊन कडबा. टाकलाय पाचोळा राहिला गोळा करायचा, अजून काय लाईट आली नाही. घ्यायची तार बांधून पत्र्यावर, वाराला तर उडेल पत्रा. पत्र्यामुळं कडबा पण चांगला राहते, भिजत नाही काही नाही. दोन तारा बांधलेल्या आता, थोडा राहिला कडबा 2-3 दिवसाचा. बांधायची तार, वारा आला तर उडत नाही पत्रा. कडबा आणून लाईट आली नाही अजून. 10-15 मिनिटात लाईट आलती. आज येळभर लाईट नाही, शेतातली पण नव्हती आणि घरची पण लाईट नव्हती. 10-15 मिनिट आलती. लाईट आली की कुटी करून टाकायची. तेवढं 4-5 पेंड्या कुटी केल्या त्या घासाची, आणि ती कुटी करून टाकल्यात बैलाली. काय कुटी की 2-4 कडब्याची पेंड्याची केली की लाईट गेली. टाकला कडबा आणून. 2-3 दिवसाचं भागत एवढी कुटी केली की गुळी काय घास काय घासाची काय दररोज करावं लागते.
ज्वारीची कडब्याची केली की 2-3 दिवस जाते. सकाळी गोळी थोडा घासाची कुटी आणि ज्वारीची कडब्याची कुटी टाकली की भागत आहे. संच्याला घासाची आणि ज्वारीची कुटी असते, ज्वारीची कडब्याची कुटी 2-3 भारी आणून टाकलाय. लेट आली की कुटी करायची. शेतामध्ये गाय म्हैस वासरं घेऊन आलोय. फवारायचं कॅन्सल केलं. आबाळ यायला लागले, बारीक बारीक थेंब भरपूर यायला लागली. फवारायचे कॅन्सल केले. बोर चालू करायचे, घरी पाणी सोडायचं. यायचं पाणी घरी वाल बंद करून यायचा, म्हणजे पाणी घरी जातंय. गाई म्हैस आयुष्करण प्रतीक चारायला लागले तर त्यांनी शाळेला सुट्टी आहे, शेतामध्ये आले तर फवारायचं तर ऊन पण काही नाही पडलं. बारीक बारीक थेंब यायला लागले तर म्हणून फवारायचं कॅन्सल केलं. करतो मोटर चालू. मोटर चालू करायला आलो तर लाईट गेली. 11:30 वाजलेत. 11:30 वाजता लाईट गेली. सारखं जाती येते लाईट. यायचं थोड्या वेळानं खाली जायचं, गाईपाशी जाऊन भरायचं. चरायला लागलेत बांधांनी, घासाच्या कडेने चरायला लागल्या. आता हे बघा इथं चारायच्या. लाली पण आली शेतामध्ये. चल लाली ये. विहिरीच्या कडेने गाईला चारायले. प्रत्येक तिकडं बांधायला चारायला घासाच्या कडेने, विहिरीच्या कडेने घास लावला आहे. चांगलं गवत आलंय. विहिरीच्या कडेने चारायची अशीच गाय खायला लागली कोवळं कोवळं गवत आपलं. घरी पाणी पण सोडलं. मोटर लाईट आलीस, मोटर चालू केली ती तर भरत आलं असेल पाणी. काय चारायची वालपर्यंत चारायची. पलीकडे पाईपानं जाता येत नाही, पाईप फोडील. चारायची मस्त गवत आलंय. विहीर पण गच्च भरली आहे. एक आयुष्कर म्हशीला न्यायला पाण्यावर, तळ्यामध्ये पाणी पाजायचे. वाघारीला प्रत्येकनं घेतलंय. मी नेलो होतो, आयुष्कर म्हणला नेतो म्हणला पाण्यावर. ऐक आरू इकडं उभा सोड रे का मग सोड. म्हैस गेली पाण्यामध्ये, थोडं बसती, पुन्हा वरी आलेच तर घासायची.
बसली म्हैस पाण्यामध्ये. 1 वाजले, गाईला पाणी पाजून बांधलं नेऊन. चांगलं खायला आलंय गवत, खायला लागली गाय पण. वगार पवनी गेली, म्हैस उभारली पाण्यामध्ये. पाणी पण प्यायला लागली, ताणली होती, सकाळी पाणी प्यायली नव्हती. काढायचं म्हशीला पाण्यातून बाहेर, वेळ झालं पाण्यामध्ये बसली. आबाळ पण यायला लागले. चारायचं गाईला बांधलं होतं, आता म्हशीला पण नेऊन चारायचं. चल चल, निघाली बाहेर, नेऊन बांधायला चारायची. शेतामध्ये बैलगाडी ती झोपली. चल हिर. 3 वाजले तर. चल चला, आणायचे पोते जाऊन. चल, गुळेचे पोते बैलगाडीमध्ये टाकायचे. रस्त्यावर उभा केली बैलगाडी, टाकतो पोते. 10-12 पोते तर. गुळ्यातली माती काढलेली बाजूला, माती काढून पोते भरले तर. जायला आविष्कारण प्रतीक गाय घेऊन मी बैलगाडी घेऊन जायचंय. जा द्या. 4 वाजलेत. प्रतीकनं म्हैस धरली, आविष्कारनं गाय धरलेली. पाणी पिऊ दे की, थांबा, जाऊ दे मध्ये, सोडून दे ना बघ. पहिले गाय म्हैस पाणी, म्हैस गेली पाण्यामध्ये. बैलगाडी पोते गाडीमध्ये टाकून ठेवले, घास पण टाकला. रस्त्याला लावून आणायची बैलगाडी. गाई म्हैस रस्त्याला लावायची, बैलगाडी घेऊन यायची. प्रत्येक म्हैस घेतली, पळून दामन जाऊ दे. अरे एक काढून जाऊ द्या.